नमस्कार मित्रांनो, आपला हा व्हिडिओ फक्त शेतकरी नसेल त्याच्यासाठी आहे. बरेच प्रश्न असतात. आपल्याकडे कुठली शेत जमीन नाहीये किंवा ती विकली असेल. जर आपल्याकडे कुठला शेतजमीन सातबारा नसेल तर तुम्ही शेतकरी दाखला काढू शकतात. ह्यासाठी आपल्या लागणारे कागदपत्रे.
बरेचदा काय होतं की बरेच लोक विचारतात की हा दाखला किती दिवसात भेटेल आणि काय काय डॉक्युमेंट आहे. आता ह्या डॉक्युमेंटमध्ये तुम्हाला तुमचा आधार कार्ड, पॅन कार्ड, तुमचे 2 पासपोर्ट साईज फोटो हे देखील तुम्हाला आम्हाला द्यावा लागतं. आणि ह्याच्या पुढे तुम्हाला काय डॉक्युमेंट आम्ही दिले जातात. आता तुम्हाला कायदेशीरप्रमाणे आम्ही तुम्हाला खरेदी खत दिला जातो, त्यानंतर तिथलं चलन भरलेलं दिला जातो, त्यानंतर तुम्हाला शेतकरी असल्याचा दाखला दिला जातो, त्यानंतर तुम्हाला सातबारा दिला जातो. त्याच्यामुळे हे प्रत्येक हे तीन गोष्टी आम्ही तुम्हाला प्रोव्हाइड करतो. त्यामुळे तुम्हाला कुठल्याही प्रकारचं रजिस्टरला अडचण येत नाही.
आणि जमीन खरेदी करताना आवश्यक कागदपत्रांसह सहाय्य मिळवून देतो. हे शेवटी तुम्हाला तुमच्या नावावरील शेतकरी प्रमाणपत्रासह कायदेशीर शेतकरी बनवते, ज्यामुळे
नमस्कार दोस्तों, हमारे वीडियो केवल alibag Raigad के बारे में हैं। कृपया नए वीडियो के लिए हमारे चैनल को सब्सक्राइब करें और टेलीग्राम और इंस्टाग्राम पर हमसे जुड़ें।